विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाकडून महापालिकेसाठी तयारी सुरू. मातोश्रीवरती मुंबईमधल्या माजी नगरसेवकांची आज होणार बैठक. उद्धव ठाकरे करणार मार्गदर्शन. प्रशासनाचा विरोध डावलून आज मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान. उत्तम जानकर यांना कमी मतं मिळाल्यामुळे ईव्हीएमवर संशय व्यक्त. बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा गावकऱ्यांचा निर्णय. मारकडवाडी गावामध्ये पाच डिसेंबरपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची गावकऱ्यांची भूमिका असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जमावबंदी. आमदार उत्तम जानकर यांनी घेतली पोलिसांची भेट, त्यानंतर मतदान केंद्रावर जाऊन केली पाहणी. जिथे हजारांनी मतांची अपेक्षा होती तिथे कमी मतं मिळाली. व्हीव्हीपॅटमध्ये तुतारीचं मत भाजपकडे वळत असल्याचं उत्तम जानकर यांचा दावा. मारकडवाडीमध्ये पोलिसांकडून गावकऱ्यांना मतदानाला जाऊ नका असा निरोप, उत्तम जानकर यांचा आरोप. त्यामुळे कमी लोक मतदानाला आले, जानकरांचं वक्तव्य. विदर्भातील पराभूत उमेदवारांपैकी तीन उमेदवारांचे ईव्हीएम फेरतपासणीसाठी अर्ज, सुनील देशमुख आणि चरण वाघमारे यांचा आरोप. लाडक्या बहिणींची मतं घेऊन निवडून आलात, मग एखाद्या महिला नेत्याला मुख्यमंत्रिपदाची संधी द्या, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जिल्हा प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसेंनी केली मागणी. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार की नाही हे माहीत नाही, मात्र पंकजा मुंडे लोकनेते असल्यानं त्यांना मुख्यमंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता, रोहित पवार यांचं वक्तव्य. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्यभरात ईव्हीएमच्या विरोधात जनआंदोलनाची हाक. तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत राज्यभरात ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम. प्रकाश आंबेडकर यांचे स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.